Ranbhaji mahotsav आहे. खरं तर हा खूप चांगल्या पद्धतीने याचा प्रचार प्रसार आजच्या युगामध्ये आवश्यक आहे, कारण रानभाजी महोत्सव हा एक आज काळाची गरज ठरलेली आहे. सरांनी दोन मिनिटं अगोदर जे उपयुक्त माहिती दिली ती खरंच खूप समर्पक आहे. जे पिंडी ते ब्रह्मांडी या न्यायानं आपल्याला आवश्यक असणारा आहे जे आहे हे फक्त वनौषधी नाही तर आपला हा आहार आहे. त्याला औषधी म्हणणं नाही तर आपलं परम औषध म्हणजे आपला हा आहार आहे आणि यातूनच आपण स्वस्थ राहू शकतो. आयुर्वेद म्हणते की समदोषा समाग्निचे समधातू मलक्रिया प्रसन्न आत्मेंद्रिय स्वस्थ इत्यादी येते. आपण जेवढं शारीरिक, मानसिक आणि आत्मिकदृष्ट्या प्रसन्न राहू तेवढं स्वस्थ आपण राहू शकतो. याकरता आवश्यक असतं आपल्या दररोजच्या जेवणातील आहार. तर प्रत्येक याच्यामध्ये ऋतुचर्या दिनचर्या आयुर्वेदाची सांगितलेली आहे, त्यानुसार एक महत्त्वाची प्रकृतीतला एक घटक सांगितलेला आहे, तो म्हणजे की सीझनल, ज्यावेळेस जे वनस्पती किंवा ज्या भाज्या उपलब्ध आहे ऋतूनुसार त्याचा आपण आहारामध्ये उपयोग घेतला पाहिजे. रानभाज्या हा त्यातलाच एक प्रकार आहे. वर्षा ऋतूमध्ये ह्या आढळणाऱ्या रानभाज्या याच्यामधल्या बऱ्याचशा रानभाज्या ह्या दीपक आणि पाचक आहे, म्हणजे अग्नीला प्रदीप्त करणाऱ्या आहे, पचन चांगलं करणाऱ्या आहेत. पचन बिघडलं, उदाहरणार्थ डिसेंट्री, डायरिया वगैरे, अशा वेळेस त्याला पचन करून त्याचा स्तंभन करून आणि पूर्ण पचन संस्थेला मजबूती आणण्याचं काम करतात. बऱ्याचशा रानभाज्या या ठिकाणी मी बघितल्यात. तर जे तुमचे पुस्तक आहे त्यामध्ये पण सुरण, त्यानंतर भूमी आमलकी, कवट, अंबाडी, चुका, त्यानंतर त्याच्यामध्ये अपामार्ग, आगाळा हे जे आहेत हे सर्व रानभाज्यांचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा आपल्याला होऊ शकतो. त्यामुळे फक्त तात्पर्य सांगणं एवढंच आहे की बा तुम्ही याची ओळख आणि याचे गुणधर्म हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे, जेणेकरून तुमच्या आहारामध्ये आणि तुमचं आयुष्य निरामय आणि स्वस्थ राहण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो. धन्यवाद.